नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट वाढीसाठी प्रदेश युवक अध्यक्ष मेहबूब शेख यांनी घेतला आढावा. नंदुरबार जिल्ह्यात शरद पवार गटाची मोठी ताकद असून स्थानिक स्वराज्य संस्थेत याचा फायदा होणार असल्याची प्रतिक्रिया यावेळी मेहबूब शेख यांनी व्यक्त केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातर्फे मोर्चे बांधणी केली जात आहे. नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वाढीसाठी शरद पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असून जिल्ह्यात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी केली जात आहे. शरद पवार गटाच्या जिल्हाध्यक्षपदासाठी शहादा तालुक्यातून शांतीलाल साळी, निलेश पाटील, दानिश पठाण आणि तुषार सनसे, तर नंदुरबार येथून जिल्हाध्यक्षपदासाठी बिपिन पाटील, रवींद्र वळवी यांनी मुलाखत दिली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाचे युवक प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, प्रदेश सदस्य नाना महाले, युवक जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी, पक्षाचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.